सर्वांना नमस्कार. दामू मोळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आजचा विषय हा पेसा भरतीच्या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. पेसा भरतीच्या संदर्भामध्ये काल आणि आज दोन महत्त्वाच्या गोष्टी घडलेल्या आहेत. काल आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांच्या अध्यक्षतेखाली एक पेसा भरतीच्या संदर्भामध्ये बैठक झाली आणि आज एक अत्यंत महत्त्वाचा असा पेसा भरती संदर्भामध्ये नियुक्ती केवळ मानधन तत्वावरती अशा पद्धतीचा सेवाखंडच्या बाबतीमध्ये एक शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागाने निर्गमित केलेला आहे. या दोन गोष्टींबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. कालच्या बैठकीसंदर्भामध्ये नेमकं डॉक्टर अशोक उईके आणि माहिती संचालनालयाच्या दिलेल्या माहितीबद्दल आपण ती एक अपडेट घेऊया. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, या ठिकाणी बघतोय आपण की महाराष्ट्र DGIPR आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या अध्यक्षतेखाली पेसा क्षेत्रातील मानधन तत्वावरील कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंदर्भात मंत्रालयात बैठक पार पडली. पेसा क्षेत्रातील 13 जिल्ह्यांमध्ये सध्या कार्यरत असलेल्या 17 संवर्गातील मानधन तत्वावरील कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक प्रश्नांना न्याय देण्यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचं आदिवासी विकास मंत्री डॉक्टर उईके यांनी सांगितलं आहे. हे प्रकरण सध्या सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. सर्वोच्च न्यायालयात याबाबत दाखल याचिकेच्या अधीन राहून आदिवासी उमेदवारांना मानधन तत्वावर नियुक्ती दिलेली आहे आणि त्यामुळे न्यायालयीन प्रक्रिया अंतिम होईपर्यंत पेशा क्षेत्रातील नियुक्त्या मानधन तत्वावर होणार असल्याचे यावेळी त्यांनी स्पष्ट केले. आता या दिलेल्या माहितीचा मतितार्थ काय, तर जे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांनी मंत्री अशोक उईके जे आदिवासी विकास मंत्री आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली एक मीटिंग झाली. त्या कर्मचाऱ्यांच्या काही समस्या होत्या आणि त्या समस्यांबाबतीमध्ये काल एक मीटिंग झाली आणि त्यामध्ये ही जी 17 संवर्गाची पदं पेशा क्षेत्रामध्ये भरली जातात त्यांच्या त्या न्यायिक मागण्यांमध्ये अशोक उईके, मला वाटतं मागे सुद्धा पालघर ते मंत्रालय अशा पद्धतीचं त्यांनी लाँग मार्चचं नियोजन केलं होतं आणि याच आदिवासी विकास मंत्र्यांनी त्यांना 45 दिवस मुदत मागून घेतली होती आणि 45 दिवसांची मुदत मागून घेतल्यानंतर ही त्यानंतरची एक महत्त्वपूर्ण बैठक होती. त्यांना अपेक्षा कदाचित होती की आम्हाला आता परमनंट नियुक्तीच्या बाबतीमध्ये आदिवासी विकास मंत्री काहीतरी भाष्य करतील, पण त्यांनी स्पष्ट केलं आहे की संबंधित प्रकरण हे सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. तुम्हाला ऑलरेडी आम्ही न्यायालयाच्या अधीन राहून मानधन तत्वावरती नियुक्त्या दिलेल्या आहेत आणि त्यामुळे ह्या ज्या नियुक्त्या आहेत तुम्हाला मिळालेल्या मानधन तत्वावरच्या नियुक्त्या ह्या जोपर्यंत या न्यायालयीन प्रक्रियेच्या अंतिम होत नाही, म्हणजे निर्णय लागत नाही, तोपर्यंत तुम्हाला आम्ही नियुक्त्या ह्या मानधन तत्वावरती दिलेल्या आहेत, असं त्यांनी या ठिकाणी स्पष्ट भाकीत केलेलं आहे. आणि कालची बैठक आणि त्या बैठकीमध्ये जर हा निर्णय झाला असेल, तुमच्या नियुक्त्या ह्या मानधन तत्वावरतीच असतील, तर या ठिकाणी ही बॅड न्यूज म्हणावी लागेल. दुसरा विषय हा होता मित्रांनो, दुसरा विषय आपला हा होता की सामान्य प्रशासन विभागाने आजच 5 सप्टेंबर 2025 रोजी शिक्षक दिनाच्या निमित्ताने अनुसूचित क्षेत्रातील पेसा 17 संवर्गातील सरळ सेवेची पदे मानधन तत्वावर भरण्याबाबत अशा पद्धतीचा एक शासन निर्णय आज निर्गमित केलेला आहे. त्यामध्ये नेमकं काय आहे ते आपण बघूया. संदर्भ त्यांनी जोडलेला आहे. या ठिकाणी संदर्भ आहे, तो संदर्भ हा आहे की शासनाचा समकालीन जो शासन निर्णय 5 ऑक्टोबर 2024चा आहे त्याचा संदर्भ जोडलेला आहे. त्यानंतर त्यांनी यामध्ये म्हटलेलं आहे ते आपण एकदा विचारात घेऊ की प्रस्तावना दिलेली आहे. संदर्भाधीन शासन निर्णयान्वये अनुसूचित क्षेत्रातील 17 संवर्गातील रिक्त असलेली 6931 पदे मानधन तत्वावर भरण्याचा निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल असलेला विशेष अनुज्ञा याचिका 22109/2023च्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून घेण्यात आला आहे. आणि सदर मानधन तत्वावरील नियुक्त्या ह्या किती कालावधीपर्यंत कायम राहतील हे निश्चित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अन्वये शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे आणि तो शासन निर्णय आलेला आहे. महत्त्वाचं हे प्रस्तावना आहे की आपल्याला माहीत आहे की नाशिक येथे मोठं आंदोलन झालं होतं उमेदवारांचं आणि त्यानंतर तत्कालीन विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ साहेब, आता सध्या ते मंत्री आहेत, त्यांनी जाळीवरून, मंत्रालयाच्या जाळीवरून उड्या मारल्या होत्या. काही आमदारही त्याच्यामध्ये खासदार सामील होते आणि त्यानंतर शासनाने महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतला की हे जे कर्मचारी आहेत, जे बाधित कर्मचारी आहेत, त्यांना या ठिकाणी आपण मानधन तत्वावर नियुक्त्या देऊया आणि त्या ठिकाणी तो निर्णय झाला. त्या नियुक्त्या कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून राहतील, परंतु त्यामध्ये कालावधी निश्चित नव्हता. म्हणजे 12 महिन्याची सलग नियुक्ती आहे का, किंवा 12 महिन्याची आहे तर, किंवा 11 महिन्याची आहे, तर या बाबतीमध्ये मतमतांतर होतं. आणि मागेही मी बोललो होतो की त्या बाबतीमध्ये विविध विभागांनी, सामान्य प्रशासन विभाग असेल किंवा त्या त्या विभागांना तसा पत्रव्यवहार केला होता की ह्या ज्या नियुक्त्या आहेत ह्या किती कालावधीपर्यंत घ्यायच्या, तर त्या बाबतीमध्ये सामान्य प्रशासन विभागाचा हा निर्णय आजचा अत्यंत महत्त्वपूर्ण असा आहे. आता यामध्ये नेमकं काय म्हटलंय ते बघूया. शासन निर्णय काय आलाय.
की सामान्य प्रशासन विभागाच्या 5 ऑक्टोबर 2024 अन्वये अनुसूचित क्षेत्रातील पेसा 17 संवर्गामध्ये दिलेल्या नियुक्त्या ह्या 11 महिन्यांच्या कालावधीसाठी देण्यात आलेल्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. तोपर्यंत माननीय सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित याचिकेसंदर्भात निर्णय न आल्यास सदर नियुक्त्या एक दिवसाच्या तांत्रिक खंड देऊन पुढील 11 महिन्यांच्या कालावधीसाठी सुरू ठेवण्यात याव्यात. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही ज्या नियुक्त्या दिलेल्या आहेत त्या 11 महिन्यासाठी आहेत, परंतु त्या 11 महिन्यापर्यंत जर कोर्टाचा निर्णय आलाच नाही आणि हे प्रकरण न्यायप्रविष्टच राहिलं, प्रलंबितच राहिलं, तर मात्र काय करायचं आहे, एका दिवसाचा खंड धरायचा आणि पुन्हा 11 महिन्यासाठी त्यांची नियुक्ती करायची आहे. <coughs> असं संबंधित नियुक्ती प्राधिकारी जे आहेत त्या त्या विभागाचे, त्यांनी या ठिकाणी त्यानुसार कार्यवाही करायची आहे. आता हा जो शासन निर्णय आहे तो या ठिकाणी माननीय राज्यपालांच्या आदेशानुसार आणि सामान्य प्रशासन विभागाचे जे उपसचिव आहेत माननीय सुदाम आंधळे साहेब, त्यांनी या ठिकाणी तो निर्गमित केलेला आहे. तर मित्रांनो, काय याच्यामध्ये स्पष्टता हा आहे की यामध्ये 11 महिन्याच्या कालावधीसाठी नियुक्ती देण्यात याव्यात असं त्यांनी स्पष्ट म्हटलंय. पण जर समजा 11 महिन्याच्या कालावधीत जर निकाल आला नाही तर मात्र काय करायचं आहे, एका दिवसाचा खंड द्यायचा आहे, तांत्रिक खंड द्यायचा आहे आणि पुन्हा एक दिवसाचा खंड देऊन पुन्हा 11 महिन्याची नियुक्ती करायची आहे, सुरू ठेवायची आहेत. अशा पद्धतीचा हा शासन निर्णय आहे. दुसरी गोष्ट अत्यंत महत्त्वाची ही आहे की सामाजिक विकास प्रबोधिनी versus the state of Maharashtra याचं या ठिकाणी सोमवारी मला वाटतं 8/9/2025 रोजी सुनावणी आहे. आता ह्या तिन्ही गोष्टी ज्या घडलेल्या आहेत त्या जर बघितल्या तर एकीकडे काल मंत्री अशोक उईके यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग होते. ते म्हणतायत की जोपर्यंत निकाल येत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला मानधन तत्वावरतीच ठेवतोय. दुसरी गोष्ट, आज शासन निर्णय लगेच येतोय आणि त्यामध्ये सामान्य प्रशासन विभाग म्हणतंय की तुमची जी नियुक्ती आहे ती 11 महिने, त्यानंतर पुन्हा एक दिवसाचा खंड देऊन पुन्हा 11 महिने, अशा पद्धतीची नियुक्ती या ठिकाणी देतोय. आणि बघूया आता 8 तारखेला पुन्हा सुनावणी आहे, त्यामध्ये शासन त्याची भूमिका काय म्हणतंय. तर ह्या तीनही गोष्टी पाहणं फार गरजेचं आहे. तर आत्ता जो काही शासन निर्णय निर्गमित झालेला आहे त्यानुसार आपल्याला समजलं असेल की या ठिकाणी आपल्याला पुढील पाठपुरावा करणं अत्यंत गरजेचं आहे का ते बघणं आपल्याला गरजेचं राहील. पण ठीक आहे, ही नियुक्ती सद्यस्थितीमध्ये रिन्युएशन एक प्रकारे त्यांनी केलेलं आहे की तुमचा सेवा खंड धरून नियुक्तीची वाढ बघण्यापेक्षा बाय डिफॉल्ट या ठिकाणी नियुक्ती तुमची वाढवलेली आहे.
खूपही पॅनिक होऊ नका, आपल्याला ह्याच्यावरती पाठपुरावा करता येऊ शकतो. पण सद्यस्थितीमध्ये माननीय सुप्रीम कोर्टामध्ये जी काही प्रलंबित याचिका आहे त्याच्यावरती मार्ग काढणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हेच जाणून घेतलं की कालची मीटिंग, आजचा शासन निर्णय आणि 8 तारखेला त्या ठिकाणी कोर्टाचा या सुनावणी. ठीक आहे, सुनावणी ह्या होत राहतील कारण हे सिव्हिल ॲप्लिकेशन आहे, त्याला उशीरही लागू शकतो. पण ठीक आहे, बघूया ज्या ज्या गोष्टी घडतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपला मूळ हेतू असतो. आणि त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आपण व्हिडिओ थांबूया. जोहार, जय संविधान.